औरंगजेब हा खूप क्रूर होता, पापी होता, धूर्त होता. त्याने त्याच्या मनाशी ठरवले होते की हे जग जिंकायचे किंवा ह्या भारतावर राज्य करायचे. त्यामुळे तो संपूर्ण भारत जिंकण्याच्या हेतूने त्याची वाटचाल चालू होती. त्याने बलाढ्य अशा आदिलशाहीला हरवले, त्याच्यानंतर कुतुबशाहीला हरवले आणि नंतर त्याने दख्खनेत मोर्चा वळवला. त्यावेळेस शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता आणि तो जेव्हा दख्खनेत आला तेव्हा त्याला शह देण्यासाठी शंभूराजे होते. परंतु त्याने जर समोरासमोर लढून शंभूराजांना हरवले असते तर मानले असते, परंतु त्याने घात करून शंभूराजांचा मृत्यू झाला. त्यांना अतिशय वेदना देऊन त्यांना मारण्यात आले. परंतु नियतीनेही त्याच्यासोबत काही चांगले केले नाही. त्याला मोठे आयुष्य दिले, परंतु पश्चातापाशिवाय त्याच्या आयुष्यात काहीच दिले नाही. त्याने शेवटी मरणाच्या वेळी त्याचे जे ध्येय होते की पूर्ण देशावर राज्य करायचे ते तर सोडाच, परंतु तो दख्खन सोडून साधा दिल्लीतही जाऊ शकला नाही. आणि त्याने ज्यावेळेस 89 वर्षाचे तो आयुष्य जगला, परंतु बरेच वर्ष देवाने त्याला मध्येच लटकवत ठेवलं, कारण त्याला मृत्यूही दिला नाही आणि जगूनही दिलं नाही, कारण त्याने आयुष्यभर खूप पापे केली होती. त्याचाच पश्चाताप आणि त्याच्याच आगीत तो सतत जळत होता. आयुष्याच्या शेवटी त्याच्याजवळ फक्त त्याची मुलगी सोडली तर त्याच्या रक्ताचे किंवा त्याच्या जवळचे असे कोणीही त्याच्याजवळ नव्हते. त्यामुळे एकाकी, नैराश्य, उदासीनता, केलेल्या पापांच्या आठवणी याच्यातच तो याच्या आगीत जळत होता. त्याने इतकी पापे केली होती की आपल्या जन्मदात्या बापाला सुद्धा कैद केले होते, आपल्या भावंडांना सुद्धा मारले होते आणि अनेक पापे करून त्याचे शेवटी खूप असे हाल झाले, एकाकी पडला, मरण मागतानाही त्याला मरण येत नव्हते. शेवटी त्याचा मृत्यू 20 फेब्रुवारी 1707 त्याच्या अहमदनगर येथील भिंगार या गावी त्याचा मृत्यू झाला. मृत्यूच्या आधी त्याने व्यक्त केलेल्या इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबादमध्ये त्याचा गुरु शेख झहीरुद्दीन याच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले. आणि अशा या महापापी औरंगजेबचा शेवट झाला. नंतर काही वर्षातच मुघल साम्राज्याचा ऱ्हास झाला.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक कमेंट देखील करा, कारण तुमची एक कमेंट आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.